दर बारा वर्षांनी उत्तर प्रदेशातल्या prayagraj येथे कुंभमेळा भरतो. यावर्षी सुद्धा prayagrajमध्ये कुंभमेळा आयोजित झालेला आहे. नुकतंच prayagrajमध्ये पहिलं शाही स्नान पार पडलं. या दरम्यानच काही चेहरे इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झाले. व्हायरल होण्यामागचं कारणही तसंच आहे. एक हात वर करून साधना करणारे बाबा, I I T मध्ये इंजिनिअरिंग झालेले आणि कॅनडामध्ये भल्या मोठ्या पगाराची नोकरी सोडून दिलेले बाबा, हर्षा रिचारिया नावाची सौंदर्यवती, या व अशा अनेक चेहऱ्यांनी संपूर्ण इंटरनेट विश्वाचं ध्यान आपल्याकडे आकर्षित केलं. या सर्वांमध्ये इंटरनेट सेन्सेशन बनली एक सोनेरी रंगाचे डोळे असणारी रुद्राक्ष माळा विकणारी मुलगी. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कशाविषयी आहे हे समजलं असेलच. चला तर मग या मुलीविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहता डीएसपी एज्युटेक. कधी करोडोमध्ये असलेली गर्दी, अघोरी साधू, नागा साधू, कोणी भल्या भल्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या सोडून नागा साधू बनण्याची घेत असलेली दीक्षा, तर कोणी या ना त्या कारणांमुळे इंटरनेटवर सध्या व्हायरल होत आहे. थोडक्यात कुंभमेळा सध्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. तर झालं असं की एका व्यक्तीने एका रुद्राक्ष माळा विकणाऱ्या मुलीचा व्हिडिओ काढून इंटरनेटवर टाकला आणि बघता बघता तो व्हिडिओ भारतभर व्हायरल झाला आणि सगळे युट्यूब चॅनल, न्यूज चॅनलवाले यांचं लक्ष या रुद्राक्ष माळा विकणाऱ्या मुलीने वेधून घेतले. सोनेरी रंगाचे डोळे आणि आपल्याच भाषेत म्हणायचं तर गारशे डोळे, लांबसडक केस, सावळ्या रंगाची ही रूपवती सर्वांचंच लक्ष वेधून घेते. या तरुणीचे फोटो आणि व्हिडिओ सध्या इंटरनेटवर प्रचंड व्हायरल होत आहे. बॉलिवूड अभिनेत्रीलाही लाजवेल अशी सौंदर्याची खाण असलेल्या या मुलीचं नाव आहे monalisa. जगप्रसिद्ध चित्रकार लिओनार्डो दा विन्सी यांनी चितारलेलं मोनालिसाचं चित्र हे तिच्या सौंदर्याबद्दल जगप्रसिद्ध आहे. अशीच एक monalisa prayagrajच्या कुंभमेळ्यामध्ये आहे. एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये तिने सांगितलं की ती मूळची इंदोरची आहे. ती तिचे आईवडील आणि बहीण भाऊ यांच्याबरोबर रुद्राक्ष माळा विकण्यासाठी prayagraj इथे आली. तिने तिचं नाव monalisa bhosale असं सांगितलं. मग काय, सगळीकडे तिचं नाव व्हायरल झालं आणि तिच्या नावाने भरपूर इन्स्टा आयडी ओपन केल्या गेल्या. तिच्या ओरिजिनल इन्स्टा आयडी वरचे तिचे जुने व्हिडिओ वेगवेगळ्या आयडी वरून पोस्ट केल्या जात आहेत आणि त्यांना भरभरून लाईक्स आणि शेअर मिळत आहेत. तिच्या नावाने इतक्या इन्स्टा आयडी ओपन झाल्यात की तिला स्वतःला तिची इन्स्टा आयडी कोणती हे विचारल्यास ती स्वतःच कन्फ्युज होईल. एका युट्यूबरला दिलेल्या मुलाखतीमध्ये ती पवार बंजारा समाजातून येत असल्याचं तिनं सांगितलं. तसेच लग्नाबद्दल प्रश्न विचारल्यावर तिने असं सांगितलं की आमच्यामध्ये आईवडिलांच्या मर्जीनुसारच लग्न होते. आईवडील जो मुलगा पसंत करतील त्याबरोबरच आम्ही लग्न करतो. व्हायरल झाल्यानंतर विविध न्यूज चॅनल, युट्यूब चॅनल तिची एक बाईट घेण्यासाठी prayagrajमध्ये तिचा शोध घेऊ लागले. काही वेळेला ती गॉगल लावून आणि मास्क लावून रुद्राक्ष माळा विकताना दिसली, परंतु तरी सुद्धा या लोकांपासून ती स्वतःला लपवू शकले नाही. माळा खरेदी करणाऱ्यांपेक्षा तिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढणारे लोक जास्त असल्यामुळे हे तिच्या वडिलांसाठी खूपच त्रासदायक ठरत होतं. शेवटी नाईलाज असतो तिच्या आईवडिलांना त्याच्यामुळे इंदोरला वापस पाठवले.
येत्या काळात या मोनालिसाला चित्रपट सृष्टीकडून एखादी ऑफर मिळाल्यास वावगं वाटायला नको. तर मित्रांनो, यावरून एक गोष्ट लक्षात येते की तुम्ही किती गरीब असा, तुमची कशीही परिस्थिती असो, तुम्हाला जर निसर्गाची देणगी मिळालेली असेल, लाभली असेल तर एक दिवस नक्कीच त्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होतो. मित्रांनो, मोनालिसा बद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.